नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही समोर जी वीण दिसत आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही अतिशय नाजूक अशी सुंदर अशी एक वीण आहे. ही वीण तुम्ही बाळाचे sweaters, ladies sweater, shawl, stole, scarf अशा नाजूक विणकामासाठी वापरू शकता. जिथे तुम्हाला अगदी असं नाजूक हलकं वगैरे विणकाम करायचं आहे तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत आणि चार ओळींची ही वीण आहे. दोनच्या पटीमध्ये टाके घातलेले आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. तसेच या चार ओळींमध्ये ओळीच्या सुरुवातीचा जो पहिला स्टार असतो त्याच्या आधी कुठलेही टाके नाही आहेत आणि शेवटी जो स्टार असतो त्याच्यानंतर कुठलेही टाके नाही आहेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोनचा एक पाठीमागून करायचा, दोनचा एक पाठीमागून सुलट करायचा, हे बघा. त्यानंतर हा टाका याप्रमाणे घ्यायचा आणि पुन्हा एकदा सुलट विणायचा. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. पहिल्या ओळीला पाठीमागून दोनचा एक करायचा, तोच टाका पुन्हा पाठीमागून विणायचा. दोनचा एक पाठीमागून करायचा, तोच टाका पुन्हा पाठीमागून विणायचा याप्रमाणे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. पाठीमागून दोनचा एक करायचा आणि तोच टाका पुन्हा विणायचा आहे. पाठीमागून दोनचा एक, हाच टाका पुन्हा पाठीमागून विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ, पहिला टाका एजिंगचा, त्यानंतर धागा आत घ्यायचा, एक उलट पाठीमागून विणायचा आहे. हे बघा याप्रमाणे. आपण नेहमी याप्रमाणे आटी घेतो, त्याऐवजी याप्रमाणे आटी घ्यायची. हा महत्त्वाचा बदल या ओळीला असणार आहे. त्यानंतर धागा बाहेर घ्यायचा, पुन्हा हा टाका उलट याचप्रमाणे विणायचा आहे याप्रमाणे.
धागा बाहेर घ्यायचा, हा टाका पाठीमागून उलट विणायचा, अटी याप्रमाणे घ्यायची आहे. याप्रमाणे विणल्यामुळे इथे अटी घेतली जाते. हे बघा, धागा बाहेर करायचा, पाठीमागून हा टाका उलट विणायचा, याप्रमाणे याला अटी घ्यायची आहे. बरोबर इथे अटी येते, म्हणजे पहिल्या ओळीला जे एक एक टाके कमी झालेले होते ते या ओळीत या अटीमुळे भरून निघतात. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. धागा बाहेर घ्यायचा, पाठीमागून हा टाका उलट विणायचा, पण अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. शेवटी ही अटी घ्यायची आहे आणि शेवटचा टाका मात्र उलट आहे त्याप्रमाणे विणायचा आहे. बघा, दुसरी ओळ पूर्ण झाली. दुसऱ्या ओळीनंतर जेवढे टाके आपण घातलेले असतात तेवढेच पुन्हा होतात. तिसरी ओळ सुलट बाजूला पहिला टाका उचलून घ्यायचा, त्यानंतर ही अटी आहे ती याप्रमाणे विणायची आणि टाका पाठीमागून सुलट विणायचा. याप्रमाणे अटी आहे ती याप्रमाणे विणायची आणि टाका मात्र पाठीमागून सुलट विणायचा. पूर्ण ओळ याचप्रमाणे विणायची आहे. शेवटी शेवटचा टाकाही पाठीमागून विणायचा, त्यानंतरचा शेवटचा टाका एजिंगचा. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ पहिला उचलून घ्यायचा, आत धागा घ्यायचा, सगळी ओळ उलट विणायची आहे पण टाका पाठीमागून असा विणायचा आहे. सगळे टाके उलट विणायचे, पाठीमागून असा टाका उचलायचा, अटी याप्रमाणे घ्यायची आणि टाका विणायचा आहे. हे बघा, याप्रमाणे असा टाका हा उचलायचा आणि असा विणायचा. ही विण विणताना उलट टाका हा पाठीमागून विणायचा आहे आणि अटी याप्रमाणे घ्यायची आहे. नेहमीचा आपण उलट टाका ज्याप्रमाणे विणतो त्यापेक्षा थोडासा हा वेगळा विणलेला आहे.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. पाठीमागून असा टाका उचलायचा, आटी याप्रमाणे घ्यायची आणि तो टाका विणायचा आहे. शेवटचा टाका एजिंगचा. चौथी ओळ पूर्ण झाली. खूप सुंदर दिसते ही वीण. जिथे तुम्हाला डिझायनर वगैरे काही विणायचं असेल तर तिथे सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता. फक्त ही वीण विणताना तुम्हाला बॉर्डर याच्यासाठी घालावी लागेल, म्हणजे ती अशी खालून रोल होणार नाही. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.